खरं जर बोललो तर सख्या मायले राग येतो, बरोबर आहे ना? खरं जर बोललो तर सख्या मायला सुद्धा राग येतो, क्योंकि पण आमची खऱ्याची लढाई आहे, सत्याची लढाई आहे. क्योंकि सच बोलने वाले जुबां पे क्यों ताले हैं? सच बोलने वाले जुबां पे क्यों ताले हैं? मावशी, भीम समंदर है बाकी नदी. जोरात खाता कसे त्याच? सच बोलले येऊ दे, येऊ दे, पैशाचा घाटा नका करू आमचा. कोरोनातले बाकी होते आमचे कलाकाराचे. नाव सांगून दे. व्हेरी गुड. कुंडलिक भाई, कुंडलिक भाऊ भालेराव यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली. क्योंकि सच बोलने वाले जुबां पे क्यों ताले हैं? भीम समंदर है बाकी नदी. जोरात. हा आवाज तुमचा अमित शहाच्या कानापर्यंत पोहोचला पाहिजे. सच बोलने वाले जुबां पे क्यों ताले हैं? भीम समंदर है बाकी नदी नाले हैं. आओ मनुवादी, ए मनुवादी हो, जातिवादी हो, आओ। आओ मनुवादी, देखो इन दीवानों को. आओ मनुवादी, देखो इन दीवानों को. क्या इतनी धन होते हुए भी ये जितने बैठे सारे जय भीम वाले हैं. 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 ये सच है कि दिल्ली में संविधान रहता है. क्यों? ऐसे भाई, अरे ये जय भीम वालों के खून में, ओ जय भीम वालों के खून में, अरे संविधान बहता है. संविधान बहता है. ओ जय भीम वालों के खून में संविधान बहता है. जय भीम वालों के खून में. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम वालों के खून में संविधान बहता है, क्योंकि बाद में तू हिंदू है। गुरुजी, क्योंकि मेरे सामने जो लोग बैठे हैं, सभी बाबा साहब की पढ़ी लिखी औलाद है. सगळे शिकले सवरले आहे ना? बाबासाहेबाचे लेकरं जे शिकले नसतील तेही हुशार आहे. ते पण आज बोटावर हिशोब करतात किती काही करोडाचा. अशी बाबासाहेबाची लेकर आहे. क्यों? बाद में तू हिंदू है, बाद में तू हिंदू है, सिख है, मुसलमान है.
बाद में तू हिंदू है, सिख है, मुसलमान है. बाद में तू हिंदू है, सिख है, मुसलमान है.
क्योंकि भाई, बाद में तू, अरे बाद में तू हिंदू है, बाद में तू हिंदू है, सिख है, मुसलमान है. भाई कार्यकर्ता, थोडे कसं आहे, याचं लक्ष माईकडे पाहिजे. तुम्ही राहू द्या, जिथं बसते तिथं बसू द्या त्याले. महाराज बसू द्या.
सलमान खान आहे.
मी समाजाचा सलमान खान आहो, मला तेवढे पाहिले लोक येणारच आहे. कुठं कुठं लक्ष देसाल तुम्ही?
लेडीजला येऊ द्या तिकडे.
लोट नका घेऊ.
रस्ता राहू द्या इथून.
आदरणीय आमचे जावई, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध बँजोवादक, ज्यांनी, बनसोडे साहेब, ज्यांनी मला तुमच्या ह्या एरियामध्ये फर्स्ट टाइम आणलं, फर्स्ट टाइम फेमस केलं, असे आमचे बनसोड साहेब, त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येण्याची कृपा करावी. बापू, याच लागते तुम्हाला, याच लागते. देखिए, दीदी, उसको कुछ नहीं कर सकते क्योंकि वो साइड की जगह है, तो वहां पे खड़े रहेंगे ही, वो बैठेंगे नहीं. उसके बाद उधर भी और पीछे लोग खड़े हो जाएंगे, कहाँ कहाँ बैठेंगे? क्योंकि ताई, कहाँ पड़ा नालों के पीछे सिराने समंदर राख, कहाँ पड़ा नालों के पीछे सिराने समंदर राख, हाथों पे भरोसा कर, ठोकरों पे मुकद्दर राख. मनोज राजा हिंदू, मुस्लिम, सिख, भारतीय नहीं. मनोज राजा हिंदू, मुस्लिम, सिख, भारतीय नहीं. अबे ये तेरे घर का मटेरियल है, तेरे घर में रख.